आनंदानं बसायचं. सगळ्यांनी माझ्या बाळू मामाच्या दरबारामध्ये बसल्यानंतर काय करायचं तर हातानं टाळी वाजवायची, मुखानं नाम घ्यायचं. तुम्ही म्हणसाल ताई कीर्तनामध्ये बसल्यानंतर हातानं टाळी वाजवली, मुखानं नाम घेतल्यानंतर काय होतं गड्या? ऐका गड्या ऐका, आपण इथे सगळेजण आलोय, मामांच्या दरबारामध्ये आलोय, मामांचा भंडारा कपाळाला लावतोय. कशा इथे येतो? आपल्याला मुक्ती पाहिजे, मोक्ष पाहिजे म्हणून येतो की नाही? बसलेले येतो का नाही? मुक्ती पाहिजे, मोक्ष पाहिजे म्हणून. मग तुम्हाला सगळ्यांना दुःख आहे का सुख आहे? बसलेले सुखी आहे का दुःखी आहे? माता मावल्या बोलत जावा, बोलले अजिबात मला राग येत नाही. तुम्ही माझ्याबरोबर बोलायचं, मी तुमच्याबरोबर बोलायचं, असंच कीर्तन करायचं. कशाला घाबरायचंय? घाबरले का तुम्ही? बरं आजार आहे का तुम्ही? मग बोलत जायचं. काय विषय चाललेला आपला? काय सांगत होते मी? कीर्तनच सांगत होते. कीर्तनात विषय काय चाललेला आपला? वयामानानुसार लक्षात राहत नाही काय चाललेला विषय. इथं रेंज आहे का नाही कुणाला? अय बसलेले सगळे कवर क्षेत्राच्या बाहेर, नेटवर्क कुणाला नाही. काय विषय चाललेला आपल्याला? आपला सगळ्यांना दुःख आहे. इथं बसलेला कोणी सुद्धा सुखी नाही. आता जे तुम्हाला दुःख आहे ते मला नाही, आणि जे मला दुःख आहे ते तुम्हाला नाही. प्रत्येकाला दुःख निश्चित आहे, पण प्रत्येकाच्या दुःखाचं कारण भिन्न भिन्न आहे. प्रत्येकाला दुःख आहे. मग माणूस संसारामध्ये सुखी आहे का दुःखी आहे?
दुःखी आहे.
दुःखी आहे का नाही? मग संसारामध्ये दुःख आहे, इथं सुख आहे, तरी पण कीर्तन.
दुःख बांधवडी आहे दुःख बांधवडे आहे हा संसार. दुःख बांधवडे आहे हा संसार. बांधवडे आहे हा संसार. सुखाचा विचार नाही, सुखाचा विचार नाही कोठे. दुःख बांधवडे आहे हा संसार. दुःख बांधवडे आहे हा संसार.
दुःख बांधवडी आहे हा संसार. बघा, हा दुःखाचा संसार आहे, यात तुम्हाला कुठं सुद्धा सुख भेटणार नाही. सगळेजण आपण बसलेले दुःखी आहे का सुखी आहे? दुःखी आहे का नाही? कुणाला कशाचं दुःख आहे, कुणाला कशाचं दुःख आहे, कुणाला कशाचं दुःख आहे. बसलेला प्रत्येक जण कशाच्या ना कशाच्या कारणानं दुःखी आहे. सगळ्यांना दुःख आहे, पण प्रत्येकाच्या दुःखाचं कारण मात्र भिन्न भिन्न आहे. मग आपण कितीही पैसा कमावला तर पैशानं माणसाचं पोट भरतं का? काय बसलेले भरतं का? पैसा माणसाला सुख देतो का दुःख देतो? काय देतो?
दुःख देतो ना? देतो की नाही? हा, पैसा माणसाला दुःख देतो. पण तुम्ही बसलेले, मी तुमचीच लेक, तुमचीच नात, तुमचीच मुलगी आहे का नाही? बसलेले हो म्हणा, नाही तर नाही तरी म्हणा. माता माऊल्या हो तरी म्हणा, नाही तर नाही तरी म्हणा. म्हणजे मला पुढचं बोलाय बरं आहे का नाही? तुमचीच लेक, तुमचीच नात, तुमचीच मुलगी. पैसा माणसाला सुख देतो का दुःख देतो? काय देतो? दुःख देतो. मग चला सगळ्यांनी आपापले पैसे, आपापली पाकिट माझ्याजवळ आणून द्या. अय बसलेले, चला आणा आणा आणा. आणताल का हो तुम्ही? जीवन जगण्यासाठी सगळ्यात महत्वाचा पैसा लागतो, पण पैसा कोणत्या मार्गाने कमवावा, कसा कमवावा हे माणसाला कळायला पाहिजे. आहे का? घरामध्ये किती पैसा याला जास्त महत्व नाही, तर घरामधली किती लोक समाधानी आहेत, सुखी आहेत याला जास्त महत्व आहे. ऐका गड्या ऐका, इथं आल्यानंतर मामांच्या दरबारामध्ये बसल्यानंतर, माझ्या मामांच्या दरबारामध्ये आल्यानंतर मनाला एवढं सुख मिळतं, मनाला एवढं समाधान मिळतं, एवढा आनंद मिळतो. आपण घरी गेल्यानंतर प्रपंचामध्ये आपण किती जरी सुख शोधलं, किती जरी आनंद पाहायचा विचार केला ना गड्या, तर तुम्हाला संसारामध्ये सुख भेटणार नाही. मग सुख कुठं भेटणार? तर माझ्या मामांच्या दरबारामध्ये तुम्हाला.
सुखवस हे ठाई, सुखवस हे ठाई, सुखवस हे ठाई, सुखवस हे ठाई. सुखवस हे ठाई, सुखवस हे ठाई, सुखवस हे ठाई.